नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller. मित्रांनो, आता आपण दुसरा भागाला सुरुवात करणार आहोत. तर ज्यांनी अजून पहिला भाग बघितला नसेल तर मी I बटनला लिंक देतो आहे, तर तिथे जाऊन पहिला भाग बघा. इकडचा ट्रान्सपोर्ट कसं असतं हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. घरापासून मी युनियन स्टेशनला आता आलेलो आहोत, Toronto सिटीमध्ये मी आलेलो आहे, तर त्याचा प्रवास दाखवलेला आहे. बस कशा असतात, ट्रेन कशा असतात, हे सगळं इथे दाखवलेलं आहे. तर तो भाग नक्की तुम्ही बघा आणि मग हा बघा. तर आता आपण चालू करणार दुसऱ्या भागाला. आपण Toronto सिटीमध्ये काय काय अट्रॅक्शन्स आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. जवळपास काय काय अट्रॅक्शन्स आहेत, आपण एक 10-15 मिनिटाच्या अंतरावर कुठले कुठले अट्रॅक्शन्स आहेत हे तुम्हाला दाखवणार आहे मी. तर आपण तिथे जाणार आहोत. तर आता आपण आहोत आता युनियन स्टेशनला आणि हे ते युनियन स्टेशन आहे. तर खूप जुनं युनियन स्टेशन आहे. इथे गो ट्रेनसुद्धा येतात, म्हणजे लांब पल्ल्याच्या गाड्यासुद्धा येत आहेत आणि TTCसुद्धा येत असते इथे येते. तर दोन्ही ट्रेनना TTC आणि गो स्टेशनला जोडणारं हे युनियन स्टेशन आहे. आणि आता आपण इथे आलेलो आहोत. आज जास्त एवढी गर्दी नाही आहे इथे. आज फ्रायडे आहे आणि इथे ऑफिसेस चालू नाही आहेत, सगळेजण घरूनच काम करतात, त्याच्यामुळे जास्त लोकं नाही आहेत आज बाहेर. सॅटर्डे संडे मे बी लोकं जास्त असतील. आणि आता आपण पहिल्यांदा तुम्हाला मी अट्रॅक्शनमध्ये दाखवतो इकडचं. युनियन स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला इथे एक मोठं हॉटेल बघायला मिळतं. हे खूप जुनं हॉटेल आहे. हे रॉयल यॉर्क हॉटेल आहे. हे खूप जुनं, 1907 साली हे बांधलेलं हॉटेल आहे. तुम्ही पहा, ते स्ट्रक्चर खूप छान आहे. तर जसं ना आपण बघितलं ते हॉटेल. आता आपण थोडंसं ह्याच रस्त्याने युनियनच्या बाहेर आल्यानंतर लेफ्ट साईडला आपण एक 10 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळतो तो CN Tower. आता आपण CN टॉवरच्या इथे जात आहोत. हा रस्ता आहे जाण्याचा. तर आपण इथे थोडं 5 मिनिटाच्या अंतरावर CN Tower आहेत, 5-10 मिनिटाच्या अंतरावरती. तर हा सिटीतला इंटरनल रस्ता आहे आणि तुम्ही बघता इथे मोठमोठ्या बिल्डिंग आहेत, सगळ्या सगळ्या कॉर्पोरेट बिल्डिंग इथे असतात. इथे डाऊनटाऊन मित्रांनो म्हणजे सगळ्या कॉर्पोरेट ऑफिसेस इथे असतात आणि सगळं फायनान्शियल इन्स्टिट्यूशनच्या बिल्डिंग इथे असतात. तर सगळे कामं करण्यासाठी डाऊनटाऊनला येतात. तर हे म्हणून डाऊनटाऊन असं खूप खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग पाहायला मिळतात डाऊनटाऊनला आणि खूप छान वाटतं. खूप मस्त सिटीची लाईफ काय असते ते इथे येऊन कळते आपल्याला, मस्तपैकी असतं. तर तुम्ही हे बघा, केवढी मोठी बिल्डिंग आहे बघा.
आणि इथेच एका बिल्डिंगमध्ये मी काम करतो. तर पण आता एक जवळजवळ 7 ते 8 महिने झालेले आहेत, मी ऑफिसला आलेलोच नाही आहे. इथे वर्क फ्रॉम होमच चालू आहे. कधी येऊ, कधी हे कोविड-19 संपेल आणि कधी यायला भेटेल ऑफिसला काय माहिती. आता आपण आलेलो आहोत CN टॉवरच्या इथे. 5 मिनटं फक्त लागली आपल्याला CN टॉवरच्या इथे येण्यासाठी. तर तुम्हाला थोडासा इथून लुक देतो. बघा CN tower. मित्रांनो, तुम्ही माझ्या इथे मागे पाहत असाल तर हा CN tower आहे आणि इथे आहे हे ब्लू जेस, म्हणजे इथे रॉजर्स सेंटर आहे. इथे गेम्स खेळले जातात, इथे NBAच्या गेम्स खेळले जातात आणि आईस हॉकी खेळली जाते. तर हे पहा ते रॉजर्स सेंटर, किती सुंदर शिल्प आहे बघा. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहत असाल हा CN tower आहे आणि बाजूला आहे रेप्लीज ॲक्वेरियम. तर आपण ॲक्वेरियमचा व्हिडिओ केलेला होता, मी आय बटनला इथे लिंक देतो, तुम्ही तो जाऊन नक्की बघा, खूप छान झाला आहे तो व्हिडिओ. तर ह्या CN टॉवरबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देतो. तर CN tower हा 1973 साली बांधायला सुरुवात केली ऑन्टारियो गव्हर्नमेंटनी आणि 1976 साली हा CN tower बांधून पूर्ण झाला. ह्याची टोटल उंची 553 मीटर आहे मित्रांनो आणि याचा शेवटचा फ्लोअर जो आहे, जो जिथपर्यंत जाता येतं, तर तो 453 मीटरला आहे, म्हणजे 147 फ्लोअर खालून. तर एवढी त्याची तिथपर्यंत जाता येतं आणि एवढी याची उंची आहे. आणि खूप सुंदर हा CN tower आहे मित्रांनो. आणि याचं CN म्हणजे सेंट्रल नॅशनल असं CNचा फुल फॉर्म आहे. तर हे इकडची सेंट्रल नॅशनलची यांची रेल्वे कंपनी आहे, त्यांनी हा टॉवर इथे बांधला त्यांच्या लँडवरती आणि एक अट्रॅक्शन झालं हे टोरंटोचं, कॅनडाचं. किती उंचच उंच आहे. आता सध्या पॅन्डेमिकमुळे हे बंद आहे, तर आता काही आपल्याला इथे वरती जाता येणार नाही आहे, पण आपण नेक्स्ट इयरला नक्की जाऊया. तर तुम्ही इथूनच CN tower बघून घ्या.
तर मित्रांनो, आता चालता चालता मला हा पुतळा दिसला, तर ह्याची माहिती पहिल्यांदा बघा. तर मित्रांनो, हे आहेत ग्लेन ग्लॉन्ड आणि हे 20th सेंचुरीचे म्युझिशियन होते, क्लासिकल म्युझिशियन होते, इंटरनॅशनली गाजलेले म्युझिशियन आहेत आणि त्यांचा ह्यांनी पुतळा इथे ठेवलेला आहे. किती छान आहे बघा, त्यांना पण मास्क घातलेला आहे. किती छान आहे की नाही बघा. ह्याच्यातून पण ते शिकवण देतात की तुम्ही मास्क घाला. आपण मास्क घालूया, चला पुढे जाऊया. थोडं या प्लेसबद्दल सांगतो. खूप छान प्लेस आहे. CN टॉवरच्या थोडंसं पुढे आल्यानंतर युनियन स्टेशनच्या दिशेला जो रस्ता तो तिथपर्यंत थोडंसं 5 मिनिटाच्या अंतरावरती हे प्लेस आहे. तर हे प्लेस खूप छान वाटलं आणि हे तुम्हाला दाखवावंसं वाटलं मित्रांनो. काही व्हिडिओमध्ये सगळे अट्रॅक्शन्स दाखवले जातात, पण अशा प्लेसेस काही दाखवल्या जात नाहीत. काही पुतळे असतात ते दाखवले जात नाही, त्याच्याबद्दल माहिती दिली जात नाही. तर आपल्या व्हिडिओमधून मी अशीच जी माहिती नाही आहे ती देण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, ह्या प्लेसचं महत्त्व म्हणजे 1901 ते 1910मध्ये ज्या कामगारांचं त्यांच्या वर्कप्लेसमध्ये निधन झालेलं, म्हणजे काम करता करता निधन झालेलं आहे. कारण का असे बिल्डिंग मोठ्या बांधतात, कुठे काही आणखीन इंजिन रिलेटेड काम असतात आणि तिथे जर त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तिथे त्यांना मरण आलेलं आहे किंवा त्यांचं तिथे निधन झालेलं आहे, तर त्यांच्या स्मरणार्थ इथे कॅनडा गव्हर्नमेंटनी इथे छोटीशी एक भिंत बांधलेली आहे आणि त्याच्यावरती प्रत्येक त्या 100 वर्करचं नाव लिहिलेलं आहे आणि ॲक्सिडेंट का झालेला आहे, कशामुळे झालेला आहे, किती कुठल्या वर्षी झालेलं आहे ते तिथे लिहून ठेवलेलं आहे. आणि त्यांना एक श्रद्धांजली म्हणून त्यांचं इथे हे स्मारक बांधलेलं आहे आणि हे छोटंसं एक मस्त की छानसं स्मारक बांधलेलं आहे. हे Simcoe Park आहे, इथे ते आहे. तुम्हाला आता ते दाखवतो. वाचून खूप वाईट वाटतं, पण छान आहे मित्रांनो की इथे गव्हर्मेंट म्हणजे कामगारांचं असं ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांना श्रद्धांजली म्हणून असं काहीतरी करून ठेवतं आहे, जतन करून ठेवतं आहे, कामगारांना महत्त्व दिलं जातं आहे. खूप छान वाटलं वाचून. चला तुम्हाला ती प्लेस दाखवतो. तर मित्रांनो, अशी तिथपर्यंत सगळी 100 वर्कर्सची नावं लिहून ठेवलेली आहेत आणि त्यांचं निधन कधी झालं आणि कुठल्या ॲक्सिडेंटमध्ये झालं ते सगळं लिहून ठेवलेलं आहे. तर आता आपण ते बघून झाल्यानंतर आता आपण चाललेलो आहे Nathan Phillips Squareसाठी. ते सुद्धा एक खूप अट्रॅक्शन आहे व्हिजिटर्ससाठी किंवा जे जे Toronto City फिरायला येतात तर ते नॅथन फिलिप्सला जातातच. तिथे ते टोरंटो जे लिहिलेलं आहे त्याच्या तिथे फोटो काढण्यासाठी सगळेजण जातात. खूप छान आहे ते. ते आता तुम्हाला दाखवतो. पण तिथे जाताना एक छानसं मला चर्च दिसलं, हे तुम्हाला दाखवतो. किती सुंदर चर्च आहे ना हे. खूप जुनं दिसतंय. म्हणजे एवढ्या सगळ्या बिल्डिंगमध्ये बघा, इथे बाकीच्या मोठमोठ्या बिल्डिंग बांधलेल्या आहेत, पण हे चर्च तसंच त्यांनी ठेवलेलं आहे. खूप छान दिसतंय. तुम्हाला कॅमेऱ्यात कसं दिसेल I don't know, पण बघताना खूप छान वाटतंय. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आणखीन एका Toronto शहरातील अट्रॅक्शनला भेट द्यायला. तर या वास्तूचं नाव आहे Nathan Phillips Square. Yes मित्रांनो, तर हे Nathan Phillips Square हे 1965 साली व्हिजिटर्सना ओपन करण्यात आलं आणि याचं नाव पडलं जे याचे मेयर होते 1955 ते 1962 सालापर्यंत, तर त्यांच्या नावावरून या वास्तूला नाव देण्यात आलेलं आहे Nathan Phillips Square म्हणून. तर हे अशी वास्तू आहे की इथे बरेच व्हिजिटर येतात आणि हे जे Toronto लिहिलेलं आहे तर तिथे त्याच्यासमोर फोटो काढतात आणि खूप छान रात्री तर एवढं भारी वाटतं हे. खूप वेगवेगळे कलर असतात इथे आणि छान वाटतं फोटो काढण्यासाठी. आपण कधीतरी येऊया रात्रीसुद्धा. तर इथे अराउंड 1.5 मिलियन लोक दरवर्षी भेट देतात मित्रांनो. असं हे वास्तू आहे, अशी हे ठिकाण आहे, खूप छान आहे, मस्त होतं. आणि इथे भरपूर इव्हेंट्स होतात, खूप इव्हेंट्स होतात इथे. आता सध्या पॅन्डेमिक असल्यामुळे इथे इव्हेंट्स होत नाहीत मित्रांनो. 15 ऑगस्टचा इव्हेंट आम्ही इथे साजरा केला होता सगळ्या इंडियन्सनी मिळून. खूप छान होता तो, तुम्हाला दाखवायचा होता पण ह्यावेळी ते झालं नाही. मागच्या 15 ऑगस्टला झाला होता हे 2019 साली. खूप सगळ्यांनी एन्जॉय केला होता. तर इथे ते सगळं असे इव्हेंट्स असतात आणि खूप मस्त वाटतं. तर आता आपण बघूया पुढे जाऊन, चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, नॅथन फिलिप्सच्याच बाजूला आपल्याला ही जी बिल्डिंग दिसते ही आहे Toronto म्युन्सिपाल्टीची बिल्डिंग. ह्याला म्हणतात सिटी हॉल आणि ही शहराच्या मधोमध असते बिल्डिंग नेहमी. म्हणजे इथे सगळे म्युन्सिपाल्टीचे अधिकारी बसतात, मेयर बसतात आणि ही ते आहे. आणि आपला 15 ऑगस्टला इथेच झेंडा इथे फडकवला जातो आणि इथेच इव्हेंट होतं 15 ऑगस्टचं. तर हा एवढा मोठा हॉल आहे, इथे बरेच इव्हेंट होतात. आणि हे ते तुम्ही बघताय मागे जे पाणी सगळं आहे हे बघताय, तर इथे विंटरमध्ये खूप लोक स्केटिंग करण्यासाठी येतात. हे जे पाणी आहे हे पूर्णपणे फ्रीज होतं आणि इथे पूर्णपणे बर्फाची लेअर असते आणि भरपूर लोक इथे स्केट करण्यासाठी येतात. खूप एन्जॉय करतात इथे सगळी लोक. आणि हे असं बाजूला बसायला असतं छानपैकी. शहराच्या मधोमध हे ठिकाण आहे, खूप छान आहे. कसं वाटलं मला नक्की सांगा. आता आपण नॅथन फिलिप्स बघितला आणि त्याच्यानंतर मग आता आपण चाललेलो आहे थोडंसं पुढे. इथे जरा जास्त लोक चालतात त्याच्यामुळे मास्क वरती आहे. तर इथे तुम्ही बघताय हा स्ट्रीट रोड आहे आणि स्ट्रीट रोडवरती मस्तपैकी इथे छोटी छोटी दुकानं आहेत, छोटी छोटी हॉटेल्स आहेत छान छान आणि लोक इथे मस्तपैकी एन्जॉय करतायत, जेवतायत, खातायत पितायत. मस्त वाटतं बघा, सिटीचा फील आहे एक छानपैकी. तुम्ही बघा इथे.
So he usually comes to the door, takes your information at the door, and then comes inside every
तर असं इथे मस्तपैकी रोड आहे. आता मी चाललेलो आहे वॉटरफ्रंटला, जिथे तुम्हाला दाखवेन एक छान मस्तपैकी वॉटरफ्रंट आहे, छानपैकी तिथे आपण चालू शकतो, फिरू शकतो.
all the bars.
चला आता आपण जाऊया लवकर तिकडे. हां, तर जरा बसलेलं आहे, मस्त वाटतंय. आता वाजलेले आहेत 3:45 आणि तुम्हाला वॉटरफ्रंटही दाखवलं आहे कसं आहे. तर इथे चालण्यासाठी जागा असते आणि एक आपल्या हा लेक ऑन्टारियोच्या बाजूला साईडने आपण चालू शकतो आणि बाजूला आपली ही Toronto City खूप छान वाटतं. आणि याच्या समोरच विमानतळ आहे. इथे छोटी विमानं असं इथून उडतात, खूप छान वाटतं विमानं उडताना किंवा विमान येताना. छोट्या छोट्या बोटी आहेत इथे. आपण समोर इथे सेंट्रल आयलंडला जाऊ शकतो याच्यावरून, बोटीवरून. तर खूप छान वाटतं. लोकं संध्याकाळी इथे फिरायला येतात, चालण्यासाठी येतात, धावण्यासाठी येतात, जॉगिंग करण्यासाठी येतात. खूप मस्त वाटतं. तर तुम्हाला हेच दाखवायचं होतं Toronto सिटीमधले अट्रॅक्शन्स. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो. आणि इथपर्यंत तुम्ही जर बघितला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी असेच भन्नाट व्हिडिओ आणत असतो इथून मराठीतून, तर नक्की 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ लिंक सगळ्यांबरोबर शेअर करा. चला तर मग आता इथेच थांबतो. आपल्याला अजून तिसरा व्हिडिओ करायचा आहे वॉटरफ्रंटचा. हो, वॉटरफ्रंट म्हणजे नुसतंच तुम्हाला एवढंसं दाखवून होणार नाही, तर हा एरिया कसा आहे, इथे लोकं कशी चालतायत, कसे फिरतायत, आणखीन काय काय इथे बघण्यासारखं, हे सगळं पुढच्या भागात मी तुम्हाला दाखवणार आहे, तिसऱ्या भागात आपल्याला दाखवणार आहे. तर लवकरच तो भाग येईल. तर आता इथेच थांबतो. सुरक्षित राहा, आनंदी राहा, खुश राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. टाटा, बाय बाय, अच्छा, सी यू.